या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. बी के प्रोडक्ट्स शहादा.
शहादा शहरात चोरीच्या घटनांनी अक्षरशः कहर केला असून कायदा सुव्यवस्थेची पूर्णपणे वाताहत झाल्याचं चित्र दिसत आहे. एकामागून एक घडणाऱ्या गंभीर चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये प्रचंड अस्वस्थता आणि भीतीचं वातावरण पसरलं आहे. मात्र इतक्या घटनांनंतरही पोलीस प्रशासनाकडून ठोस कारवाई होत नसल्याने पोलिसांची भूमिका संशयाच्या भोवऱ्यात सापडली आहे. शहरातील म्युनिसिपल स्कूलजवळ असलेल्या व्हॉलंटरी शाळेतील कर्मचारी गुरव यांच्या घराच्या छतावरील कौलं काढून चोरट्यांनी घरात प्रवेश करत चोरी केली. थेट छत फोडून घरात घुसण्याचे धाडस चोर करत असतील तर गुन्हेगारांना पोलिसांची कसलीही भीती उरलेली नाही हे स्पष्टपणे दिसून येत आहे. याआधी स्टेट बँक ऑफ इंडियासमोर भरदिवसा आणि वर्दळीच्या ठिकाणी धडगाव येथील ग्राहक सेवा केंद्राचे तब्बल तीस लाख रुपये घेऊन जाणाऱ्या व्यक्तीकडून मोटरसायकल स्वारांनी बॅग हिसकावून नेली. ही घटना म्हणजे शहाद्यातील पोलिसी बंदोबस्त किती तोकडा आहे याचे जिवंत उदाहरण आहे. याच काळात जुना मोहिदा रस्त्यावरील स्वामी समर्थ मंदिरातही चोरी झाली. विशेष म्हणजे चोरट्यांनी मंदिरातील सीसीटीव्हीची हार्ड डिस्कच चोरून नेली. म्हणजेच गुन्हा करतानाही ते पूर्णपणे निर्धास्त होते आणि पोलीस तपासाची त्यांना कोणतीही भीती नव्हती. डोंगरगाव रस्त्यावरील एच डी एफ सी बँकेजवळून कारमधून मोठी रक्कम चोरीस गेल्याची घटना होऊन महिन्याहून अधिक काळ उलटून गेला, तरीही अद्याप चोरट्यांचा थांगपत्ता लागलेला नाही. ही बाब केवळ धक्कादायक नाही तर पोलिसांच्या कार्यक्षमतेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. सततच्या या घटनांमुळे शहादा हे चोरांचे सुरक्षित आश्रयस्थान बनले आहे का, असा संतप्त सवाल आता नागरिक उघडपणे विचारत आहेत. पोलीस गस्त नेमकी कुठे आहे? तपासाची दिशा काय आहे? गुन्हेगार मोकाट कसे फिरत आहेत? या सर्व प्रश्नांची उत्तरं देण्यास पोलीस प्रशासन अपयशी ठरत आहे. हे सगळे पोलीस खात्यांचे दुर्लक्ष म्हणायचे की जाणीवपूर्वक डोळेझाक, असा थेट आरोप जनतेतून होत आहे. केवळ गुन्हे दाखल करून कागदोपत्री कारवाई करून जबाबदारी झटकली जात आहे का, असा संशयही बळावत आहे. चोरट्यांना तत्काळ अटक, शहरात कडक पोलिसी गस्त, सीसीटीव्ही तपासणी आणि ठोस जलद तपास कधी होणार याकडे संपूर्ण शहाद्याचे लक्ष लागले आहे. वेळेत कठोर पावले उचलली नाही तर शहाद्यातील नागरिकांचा पोलिसांवरील उरलेला विश्वासही पूर्णपणे उडण्याची शक्यता नाकारता येत नाही. सविस्तर वृत्त लवकरच पुढील बातमीपत्रात.
आपलं नाव काय?
मनोज गिरधर नगराडे.
काय झालं आपल्या इथं?
माझ्याकडे चोरी झाली घराची.
कधी झाली?
ते आता आम्ही रात्री मध्यरात्री साडेबाराला आलो तर त्यावेळेस आम्हाला चोरीची अवस्था दिसली. म्हणजे वरून कौल फोडून ते खाली उतरले चोर आणि सगळं वस्तू जी आहे अस्तव्यस्त दिसली इकडं तिकडं विखरलेली. त्याच्यानंतर आम्ही साडेबाराला पोलीस स्टेशनला गेलो कंप्लेंट लिहायला. पोलीस लोक आले होते पाहायला, पाहून चालले गेले.
पाहून चालले गेले. काय सांगितलं त्यांनी?
त्यांनी म्हणे तपास करू आम्ही, काय काय नाही.
अजून आज पण गेले होते का पोलीस स्टेशन?
हो, आज पण गेलो होतो. साहेब म्हणे लेखी अर्ज द्या, आम्ही करतो सगळं.
दिलं का मग लेखी अर्ज?
हो, अर्ज दिला आहे.
हां, किती वाजेला दिलं?
आता साडे अकराला दिला.
अंदाजे कितीची चोरी झाली असेल?
ते तरी साडेतीन लाख रुपयाचे सोनं होतं आणि पन्नास हजार रोकडा होता.